मिळाले जयंतराव त्या लोकसभा मे चादर गई अरे चादर गई कोणाची मोदी साहेब तो प्रधानमंत्री बनले तुम्ही फाटली कोणाची अरे हरलेले पेडे वाटतात हरलेले लागले वाट येण्यासारखे तुम्ही माझे मित्र आहात अरे खरं ऐकायची सवय ठेवा ना नेहमी काय ते बाकी लोकांसारखं तुम्हाला पण लागलंय सवय खोट बोला पण रेटून बोला अरे असं काय चालतंय काय हे बरोबर नाही हे बरोबर नाही उत्तर होते यार काढला दादा का वादा पक्क येत आहे मुख्यमंत्री लक्षवेधी उत्तर देत असताना असं डिस्टर्ब करणं योग्य नाही आता या पुढे जर डिस्टर्ब झालं तर मला कठोर कारवाई करायला लागेल सांगतो तुम्हाला अरे बाबा हे कालचा विषय त्याच्यामध्ये चांग चांगलं ऐकायचं सहा हजार रुपये तुम्ही म्हणजे बारा हजार रुपये अध्यक्ष महोदय हे जे खोट बोलतात उत्तर बोलत हो उत्तर उत्तर, हो उत्तर हो खोट बोला विरोधी नेते उत्तर होते काजीबाणार नाही हे बरोबर नाही हे बरोबर नाही हे बरोबर नाही अरे तुम्ही ऐका विजय भाऊ नाही नाही विरोधी पक्ष नेते बरोबर खरं जरा खरं ऐकायची सवय ठेवा खरं ऐकायची सवय ठेवा खरं विजय भाऊ तुम्ही माझे मित्र आहात अरे खरं ऐकायची सवय ठेवा ना नेहमी काय ते बाकी लोकांसारखं तुम्हाला पण लागलंय सवय खोट बोला पण रेटून बोला अरे असं काय चालतंय काय अरे वान नाही पण गुण लागला तुम्हाला तुम्हाला चांगलं समजत होतो आपले मित्र आहात तुम्ही आणि म्हणून मी सांगतो तुम्हाला हे सरकार या सरकारने काल पण बिल माफ करण्याची हिंमत दाखवली हिंमत दाखवली अरे ऐक ना हिंमत दाखवली येतो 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 आणि युवकांना पण दहा हजार रुपये देण्याचं धाडस आम्ही केलं की नाही आता तुम्ही एवढंच बघा तुमच्या लोक काही माहिती काही लोक काय म्हणतात कुठून देणार अरे आम्ही लोक सरकारमध्ये इथे आहोत तुम्हाला त्यांच्या खात्यात डीबीटी गेल्यावर कळेल की नाही डीबीटीने पैसे गेल्यावर कळेल की नाही आणि एक पासून लगेच लागू विजयराव एक पासून आणि आमचे दादा जे बोलतात जे आर काढला दादा का वादा पक्का येत आहे जे आर वाचा आणि हे बघा जी आर जा आणि म्हणून बघा दूध का दूध दूध का दूध पाणी का पाणी इथंच आहे इथंच आहे आता काय म्हणाले जयंतराव क्या लोकसभा में चादर फट गई अरे चादर फट गई कोणाची मोदी साहेब तो प्रधानमंत्री बनले तुम्ही हटली कोणाची अरे हरलेले पेढे वाटतात हरलेले लोक पेढे वाटायला लागले येण्यासारखे वाट अरे काय आणि दुसरी गोष्ट तुम्ही कशाला पेढे वाटताय म्हणजे विरोधी पक्ष नेतापद मिळालं म्हणून कशाला त्यांना त्यांना सांगा तरी विजयराव विजयराव तुम्ही त्यांना सांगा अरे जंग जंग पछाडलं तुम्ही तरी मोदींना हटवू शकले नाही हटवलं का आणि आता तुम्हाला मी सांगतो काल काल ज्या आम्ही योजना सगळ्या केल्या युवकांना माझ्या भगिनींना माझ्या ज्येष्ठांना माझ्या शेतकऱ्यांना सगळ्यांना केल्या अरे मुलींना मोफत वारकऱ्यांची योजना केली मुलींना मोफत शिक्षण देण्याची हिंमत आम्ही केली आता त्यामुळे तुमचे चेहरे काल पांढरे फटाक झाले होते सगळ्यांचे ताई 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 यांचे चेहरे ना मी बघत होतो बोलतो ना मीडियावर विजयराव नव्हते तिकडे त्यांची नावं घेत नाही कोण कोण होते विजयराव नव्हते त्यांना माहित आहे हे सरकारच्या विरोधात कसं बोलणार आपण कारण सरकार देणार सरकार आहे त्यामुळे ते गेले निघून आणि बाकी लोक होते त्यांचे चेहरे मी बघत होतो त्यांना वाटलं होतं एवढ या अधिवेशनामध्ये लोकसभेत थोड्या जादा जागा मिळाल्या खोट नरेटिव पसरवून फेक नरेटिव्ह पसरवून संविधान जाणार मत मिळाल्यानंतर ते एवढ्या फुगले होते की आता विधानसभा जिंकलीच म्हणून समजा अरे काल आम्ही ज्या जाहीर केल्यानंतर सगळ्यांचं सुतक झालं होतं सुपणा सप सुपणा सप आणि म्हणून मी सांगतो दोन वर्षामध्ये जे निर्णय आपल्या सरकारने महायुतीच्या घेतलेत त्याच एक एक निर्णय वाचा तुम्ही वाचा बघा आम्ही घेतलेले निर्णय त्याच अंमलबजावणी केली आहे अरे तुम्ही अडीच वर्षामध्ये तीन सुप्रमा दिल्या होत्या जलसिंचनला आम्ही एकशे एकवीस सिंचन एकशे एकवीस अरे एक एक विजयराव एकशे एकवीस आणि म्हणून मी आपल्याला सांगतो नाही थांबा माझा आहे का पहिला नंतर ऐकतो तुमचा नाही आणि म्हणून त्याला हिंमत लागते त्याला हिंमत लागते म्हणून तुम्हाला मी सांगतो म्हण आता हे पैसे आता बघितला जी आर बघितला जी आर बघितला तुम्ही जी आर बघितला हो जी आर बघितला का जी आर बघितला खरं आहे ना आहे ना त्यामुळे तुम्हाला सांगतो आणि बसा बसा आने आने नो आने नो। बजेट आपण अर्थसंकल्पावरती चर्चा घेऊ त्यावेळेला बोलूया तरी बोलतायत आणि म्हणून आणि म्हणून विरोधी पक्ष नेते बसा बसून घ्या बसून घ्या मंत्री महोदय मंत्री महोदय बसून घ्या बसून घ्या बसून घ्या हे बघा सभागृहात मी स्वतः उभा अध्यक्ष बसून घ्या बसून घ्या दोन्ही बसून घ्या बसून घ्या पहिली दोन्ही बाजूनी बसून घ्या बसून घ्या काही खाली बसा खाली बसा राम कदम घ्या आपण आपल्या जागेवर बसा नाही काय झालं अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय बघा खरं जे मी बोललो त्याच्यात ते एकही शब्द खोटा असेल तर त्याच्यातून काढून टाका खरं बोलणं खरं ऐकण्याची सवय ठेवा विजयराव खरं ऐकण्याची सवय ठेवा आणि तुम्हाला मी सांगतो आणि आणि तुम्हाला सांगतो नाही अरे त्याचाच आहे नाही खाली बसून बोलू नका असं आणि म्हणून वारकरी नाही याच्यामध्ये वारकरी वारकऱ्यांचाही विषय होता ना त्यामुळे आम्ही तो वारकरी शेतकरी सगळे सोबत घेतले आता तुमचा काय त्याला विरोध आहे का वारकऱ्यांना आहे का विरोध शेतकरी कोण आहे शेतकरी दिंडीमध्ये जाणारा वारकरीच आहे शेत बरोबर की नाही तर त्यामुळे शेतकरी पण वारकरी दिंडीमध्ये जाणार आहे त्यामुळे महिला वारकरी नाहीत का मग त्यांच्यासाठी आम्ही काय केलं ते बोलू नये का आता तरुण मुलं वारकरी जातात ना दिंडीमध्ये त्यामुळे आम्ही विजय भाऊ काय माहिती आहे आता एक, आता आता एक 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 लक्षात घ्या नाही नाही हे हे अत्यंत चुकीचा पायंडा या सभागृहात आपण पाडत आहात राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री लक्षविधीतला उत्तर देत असताना असं डिस्टर्ब करणं योग्य नाही आता या पुढे जर डिस्टर्ब झालं तर मला कठोर कारवाई करायला लागेल